नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. सिंधुदुर्गात सागरी रोरो सेवा सुरू होणार. एसटी खाली चिरडून तरुणाचा जीव गेला आणि बीचवरून उडी मारत नवदाम्पत्यानं जीवन संपवलं. आता पाहूया सविस्तर बातम्या. रत्नागिरी जिल्ह्यातील साखरपामध्ये राहणारा सुपुत्र दुर्गवेड्या अवलियानं 300 किल्ले सफारी, अनेक शिखरं आणि जंगल सफारी सर केली. निखिल जामसंडेकर पेशानं पोस्ट खात्यात मल्टी स्टाफमध्ये काम करतात. इतिहास आणि शिवछत्रपती या विषयामुळे आवडीमुळे सुट्टीच्या दिवसात साखरपामधील युवक आणि मित्रमंडळींना घेऊन गडसंवर्धन इत्यादी कामं करत असतात. 300 किल्ल्यांची सफर यशस्वीपणे त्यांनी पूर्ण केली आहे. वयाच्या 23व्या वर्षी किल्ले भ्रमंती करण्यास प्रारंभ केला. आजच्या दिवशी त्यांनी रत्नागिरीमधील अनेक किल्ले शिखर सर करून यशस्वी सफारी केली. चिखली पोस्ट ऑफिसमध्ये 2015 पासून ते खात्यात रुजू झाले. त्यानंतर त्यांनी या छंदाला प्रारंभ केला. सध्या ते रत्नागिरी मेन ब्रांचमध्ये पोस्ट ऑफिसमध्ये कार्यरत आहेत. महाराष्ट्रातील कलावंतीण दुर्ग, कळसुबाई, साल्हेर आणि सालोटा यांसारखे आव्हानात्मक असणारे किल्ले देखील निखिलनी पार केले आहेत. अनेक पुस्तकांवरती त्यांचा अभ्यास सुरू आहे. छत्रपतींच्या इतिहासाबद्दल आणि किल्ल्यांबद्दल असणारं आकर्षण, इतिहास विषयाची आवड या छंदाकडे घेऊन गेल्याचं निखिल म्हणतात. त्यांनी BA शाखेमधून पदवीचं शिक्षण पूर्ण केलं. त्यांचे मित्र दुर्गसेवक प्रणव म्हापुसकर, प्रशांत वैद्य, नरेंद्र जाधव, भाई गांधी यांचं त्यांना सहकार्य मिळालंय. संगमेश्वर तालुक्यातील असणारा प्रचितगड, त्याचप्रमाणे मुंगड, विजापुरा यांसारखे धोकादायक असणारे किल्ले देखील त्यांनी पार केलेत. 300 किल्ल्यांवर न थांबता राज्यात जेवढे किल्ले आहेत ते पूर्ण करणार असल्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केलाय. वैभववाडी रेल्वे स्थानकावरील समस्या गेली अनेक वर्ष जैसे थेच आहेत. रेल्वे प्रशासन आमच्या मागण्या गांभीर्यानं घेत नाही. आता गणेश चतुर्थीपर्यंत मागण्यांचा विचार न झाल्यास आम्ही रेल रोको आंदोलन करणार असल्याचा इशारा रेल्वे प्रवासी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिलाय. वैभववाडी रेल्वे स्थानकावरील समस्या जाणून घेण्यासाठी रेल्वेच्या आलेल्या अधिकाऱ्यांसोबत झालेल्या बैठकीत प्रवासी संघटनेचे पदाधिकारी आक्रमक झाले होते. काय म्हणाले ते पाहूयात.
दाखवा.
दाखवा सर.
एक मिनिट.
ब्युटिफिकेशन.
PWD के साथ.
हा, पीडब्ल्यूडी आहे का रेल्वे?
नहीं, एक मिनट, पीडब्ल्यूडी कडे ये अपना जो रोड का जो ये है, वो पीडब्ल्यूडी का सब हो गया ना?
हाँ, वो है रोड का जो भी है ना, एमओयू साइन है.
दिखाओ तो दिखाओ.
ठीक आहे.
नाही नाही, अभी अभी दिखा. नाही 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 नाही, मातोंडकर साहेब, थांबा थांबा, मला पूर्ण माहिती आहे, तुमचा झालेला नाही एमओयू अजून.
नहीं नहीं,
ते त्यांना पाठवू शकता ना, तुम्हाला पाठवून देऊया तो
यस,
काय नाही, आता मागून घ्या, मागून घ्या साहेब.
तो
हो, मागच्या वेळी आमदार साहेब आले होते तेव्हा पण सांगितलं पीडब्ल्यूडी वर्ग झाले, पण झालेलंच नाही पीडब्ल्यूडी.
असं जर तर गोष्टी नको. तुम्ही हा मग घ्या. एक वर्ष आलं होते आमदार साहेब आले त्याला. हा, आज एक वर्षात काय केलं मला सांगा ना.
2023
अहो, या रस्त्याची अवस्था खूप भयानक आहे.
नाही, व्हॉट्सअपवर टाका त्यांना. गेल्या गेल्या वर्षी आले होते साहेब, जुलैमध्ये आले होते आमदार साहेब, त्यावेळी सांगितलं.
ये देखो.
मी आपण तुम्हाला पाठवून देऊया, तोपर्यंत तुम्ही वाचा.
एमओयू हा, मला पाठवून द्या.
मैं भेजता हूँ आपको कॉपी.
पेवर ब्लॉक असतील, सीट असतील, ह्या सुविधा तर पाहिजे प्राथमिक तुमच्या, त्या सुद्धा नाही आहे.
पुढचे पण
हा, ह्याच आता प्लॅटफॉर्मवरती सेट नाही, उन्हाळ्यात पावसाळ्यात नेमकं आणखी त्या टायमिंगलाच पाऊस येतो, प्रवासी काय
पेवर ब्लॉक.
आता आहे पण ते जास्त आपण म्हटलं, आता म्हटलं ना पूर्ण कव्हर करायला.
असेल ते होऊ द्या. नाही नाही, ते शेड नाही का? आज किती वर्ष, 27 वर्ष झाली साहेब. किती वर्ष तुमच्या ह्या तुमचे निधी नाही, हे नाही, किती वर्ष ऐकणार आम्ही?
अहो, ते बारकी बारकी झोपडी बांधायला निधी येतो, ते झाले 10 वेळा, 2-4 वेळा बांधून झाले, ते शेड झाली असती सगळी.
हा, आता आम्ही रेल्वे प्रवासी संघटना ह्याच करता आलो आहोत की तुम्ही जर नाही दिलं गणपतीतून ह्यापैकी आमच्या 2-4 मागण्या जर पूर्ण नाही झाल्या, आम्ही डायरेक्ट तुम्हाला कुठलंही कल्पना न देता एक दिवस आम्ही बंद करणार रेल्वे. आमच्या केसेस होते, काय ते होते, कोर्टात काय सांगायचं ते सांगतो आम्ही रेल्वेच्या विरोधात. ह्या भूमिकेवर आम्ही संघटनेमध्ये आहोत. त्या पद्धतीने तुमच्यामधून काय कारवाई होते ती ह्या गणपतीपूर्वी आम्हाला कळवा. नसेल तर एक दिवस आम्ही गणपतीतून रेल्वे रोखणारच. होते तुमच्या केसेस काय त्या होते, ज्या किती समस्या कसे लोकांचे हाल होत आहेत ना, ते आम्ही कोर्टामध्ये मांडू. कारण तुम्हाला सांगून काय साहेब आता उपयोगच नाहीये. आम्ही किती रत्नागिरीला मिटिंग झाली, बेलापूरला झाली, सगळीकडे आम्ही मिटिंग करू, कलेक्टर ऑफिसला झाली. तुमचे कामले साहेब किती ओरसला आले होते गेल्या वर्षी, त्याच्यापैकी एक आता हे झालं नाही अजून.
आणि त्याच्यामुळे रात्रीच्या ज्या गाड्या येतात ना, आज संध्याकाळी गाडी उद्या सकाळी येते सीझनला.
किती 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 वर्ष आम्ही हे करायचं? हा,
हा, रात्री संध्याकाळची गाडी रात्रीची आता टायमिंग आहे 7ला, ती सकाळी 7ला येते गाडी, येणारे पण आणि जाणारे पण.
माहित आहे ना, पहाटे येतो.
कुडाळ बस स्थानकात प्रवाशांच्या सोयीसाठी लावण्यात आलेलं घड्याळ केवळ शोभेची वस्तू बनलंय. गेले अनेक दिवस हे घड्याळ बंद अवस्थेत आहे. त्याचा मिनिट काटा आणि तास काटा एकाच ठिकाणी थांबलेला आहे. यामुळे प्रवाशांचा वेळेबाबत संभ्रम निर्माण होतोय. बस स्थानकातून ये जा करणाऱ्या अनेक प्रवाशांचे लक्ष या घड्याळाकडे जातं, मात्र ते नेहमी बंद अवस्थेत पाहून त्यांची निराशा होते. स्थानकात लावलेल्या सार्वजनिक घड्याळाची दुरुस्ती कधी होणार याबाबत अनिश्चितता आहे. याकडे संबंधित प्रशासनाचं दुर्लक्ष होत असल्याचं चित्र आहे. या घड्याळाची तातडीनं दुरुस्ती करण्याची मागणी प्रवाशांमधून होते.
घुमडे ग्रामदैवत श्रीदेवी घुमडाई मंदिरात श्रावणधारा महोत्सवाचं शानदार उद्घाटन झालं. शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत पुरस्कृत आणि घुमडे ग्रामस्थ मंडळातर्फे भजन महर्षी पंढरीनाथ खाडीगावकर स्मृतिप्रित्यर्थ नामांकित भजनी बुवांचा भजन महोत्सव आयोजित केला होता. यंदाचे महोत्सवाचं हे 11वं वर्ष आहे. हा महोत्सव 19 ऑगस्ट पर्यंत चालणार आहे.
गेली 11 वर्ष या घुमडाई मंदिरमध्ये श्रावणधारा या माध्यमातून कैलासवासी पंढरीनाथ घाडीगावकर बुवा यांच्या स्मरणार्थ भजन स्पर्धा, भजन महोत्सव असे वेगवेगळे कार्यक्रम या मंदिरामध्ये आयोजित करण्यात आलेले होते आणि आता हे 11 वर्ष. मी या ठिकाणी सांगू इच्छितो की सन्माननीय केळुसकर बुवा यांनी आपल्या मनोगतात आपले विचार ठेवले. एखादा कलाकार असेल किंवा साधू संतांचे विचार आपण समाजाला प्रबोधन म्हणून आपण जेव्हा करतो, भजनातून सांगतो, त्यावेळी स्वतः सुद्धा आचरणात ते आणले पाहिजे असं माझं स्वतःचं म्हणणं आहे. केळुसकर बुवा आज महोत्सव आहे, त्या महोत्सवामध्ये त्यांचं भजन पण आहे, परंतु आज या महोत्सवाला ते दरवर्षी परीक्षक म्हणून असतात. मी स्वतः कुठलाही त्यांना फोन केला नाही की जरा केळुसकर बुवा या महोत्सवाला तुम्ही या, परंतु एखादा कलाकार असतो यांनी साधू संतांचे विचार आत्मसात केलेले आहेत, असा कलाकार कुठलाही मीपणा न ठेवता, अहंकार न ठेवता, जिथे हरिनाम आहे, जिथे चांगलं आहे, तिथे आपण स्वतः म्हणून वेळेपूर्वी जाऊन त्या ठिकाणी उपस्थिती आपण राहिलं पाहिजे आणि त्या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या पाहिजे. या भावातून केळुसकर बुवा या ठिकाणी आले, आपण अशाच माणसाचा आदर्श घ्यायचा.
बरेच भजनकार स्पर्धा झाल्यानंतर, निकाल लागल्यानंतर तक्रार करायला लागले. म्हणजे याचा अर्थ असा होतो की जे भजनकार या ठिकाणी भजन करायला येतात ते फक्त बक्षीस मिळवण्यासाठी येतात. ही अत्यंत चुकीची बाब आहे. बक्षीस हे निमित्त ठेवलेलं असतं. या ठिकाणी तुमची कला तुम्ही सादर करण्यासाठी येत आणि त्या निमित्तानं आता स्पर्धेला जायचं म्हणजे कुठेतरी तो जरा तयारी करतो, नाहीतर एरवी ती वाद्य कुठेतरी माळ्यावर धूळ खात पडलेली असतात. वर्षभर कोणाचं भजन चालू असेल हा संशोधनाचा विषय आहे. तर ती तुम्हाला संधी दिली जाते आणि कुठल्याही कलाकाराने प्रत्येक गोष्ट ही खिलाडी वृत्तीने घेतली पाहिजे. नंबर तुमचा असतोच आणि इकडे करून समजा तुम्ही एक नंबर मिळवला काय कशाला आपला लावणार, चुकीची बाब आहे. त्या निमित्ताने चार लोकांनी तुमचं भजन ऐकलं ते समाधान. आणि दुसरी गोष्ट अशी निदर्शन आली की या ठिकाणी मी 4-5 वर्ष त्याच्या अगोदर नव्हतो, पण मी स्पर्धेला होतो पहिल्या वर्षापासून. स्पर्धा मी चुकवलेली नाही, पण परीक्षणासाठी मी गेली 4-5 वर्ष या ठिकाणी होतो गजादेसाई म्हणून. बहुतेक 10-15 भजनातल्या 7-8 भजनातल्या गाण्यात एकही अक्षराचा फरक नाही. याने म्हटलेली गाणी त्याने दुसरा तेच, तिसरा तो, चौथा तो, पाचवा तो, ते ते किती ऐकावं वा तुम्ही या वर्षी ठीक आहे पण पुढच्या वर्षी तरी बदला, पण असा काय बदल त्या ठिकाणी दिसून आलेला नाही. मग ते तेच ऐकण्यापेक्षा ही निराळी संकल्पना त्याने आहे, ती खरोखर सुंदर आहे. कारण जे देवाला अभिप्रेत आहे, देवाला आवडतं तेच केलं पाहिजे. गणपती तुम्ही 21 दिवस, 17 दिवस, 11 दिवस ठेवला हरकत नाही, ठेवा, पण त्या ठेवलेल्या 21 दिवसात तुम्ही गणपतीसाठी काय केलं? नाहीतर घरात जर एखादा बघायला गेला तर फुटाणा द्यायला सुद्धा कोण नसतं.
सगळ्यांना मी खरोखरच आपल्या दत्ता सामंतामार्फत तुम्हाला मी शुभेच्छा देतोय भजनी मंडळाला, कारण दत्ता सामंत हे असे माणसं आहेत, मी आज त्यांच्या गाडीत जवळजवळ 6 महिने आम्ही फिरतोय. ते गाडीत बसल्यानंतर पहिला कार्यक्रम त्यांचा काय असतो, गाणं, हिंदी गाणं म्हणत असतात ते भजनी, तोंडात त्यांच्या गाणी असतात, नेहमी गुणगुणत असतात, पण ते कुठचं हिंदी गाणं किंवा काय पिक्चर पिक्चर माहिती नाही त्यांना. दशावतार आणि भजन यांच्या जो त्यांना आम्हाला त्याच्यापासून आम्हाला पण आवड निर्माण झाली. आम्ही 6 महिने फिरतोय त्यांच्याबरोबर. खरोखर दत्ता सामंतनी आज या घोंगडाईचं नाव जे आपल्या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जे पोचवलंय ना, ते घोंगडाईने त्यांना खरोखरच दीर्घायुष्य देवो ही मी सगळ्या ईश्वराच्या फक्त प्रार्थना करतो. आणि आजच्या या भजन मंडळींना मी भजन महोत्सव आपण साजरा करताय, खरोखरच मी त्यांना तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देऊन इथेच
सांगितलं राजा सामंतरावांनी प्रस्ताविकामध्ये की कैलासवासी चिंतामणी पांचाळ बुवा यांच्या स्मारकासाठी सामंत साहेबांनी मोलाचं असं मदत आम्हाला केली आणि त्यासाठी त्यांचे ऋण मानण्यासाठी, आभार मानण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. परंतु येण्याआधी कल्पना नव्हती मला की आज साहेबांबरोबर म्हणजे एकदाच फक्त त्यांनी बघितलं नाही, मालवणीत बोलतोय, एकदाच फक्त बघितलं नाही ज्यावेळी आम्ही देणगीसाठी गेलेलो, परंतु आज पहिल्यांदाच अरे तू भजन घेऊन ये आणि माझ्या बाजू बसून लावल्याने खरोखर मी आज भाग्यवान समजतोय की एवढे वेळापासून सुद्धा योगेश पांचाळ एकदा त्यांनी बघितलेलो नावासकट त्यांच्या लक्षात खरोखर आभारी असेल तुमचं. आणि याच्यापेक्षा मोठा माझ्यासाठी भाग्याचा दिवस कोणताही नाही. जवळजवळ गेली 11 वर्ष या ठिकाणी हा कार्यक्रम जवळजवळ हे 11वं वर्ष आणि घुमराई मंदिरात श्रावणधारा कार्यक्रम या राबवला जातोय. मी आमच्या सर्व शिष्य वर्गातर्फे आणि सर्व म्हणजे सिंधुदुर्गातल्या सर्व भजनी बुवांतर्फे सावंत साहेबांना त्यांच्या करून उत्तरोत्तर अशा प्रकारचे चांगले चांगले कार्यक्रम व्हावे अशी शुभेच्छा देतो.
विजयदुर्ग बंदरात सागरी रोरो सेवेचं जेटी उभारण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. मागील 8 दिवसांपासून काम सुरू असून सध्या विजयदुर्ग बंदरात प्लॉन्टिंग पार्टून्स उभारले जातात. हे काम अजून 10 ते 15 दिवस सुरू असणार आहे. गणेश चतुर्थीच्या आधी 2 ते 3 दिवस ही सेवा सुरू होईल. या सेवेचा टेस्ट ड्राईव्ह यशस्वीरित्या झाल्यावरच त्याचं बुकिंग सुरू होईल, अशी माहिती बंदर निरीक्षक अधिकारी उमेश महाडिक यांनी दिली.
आता जी ही रोरो सेवा आहे ॲक्च्युली, आणि त्याच्यामध्ये ती एक MTV नावाची जी बोट आहे त्याचा समाविष्ट असणार आहे. पण हे सगळं हे आमचे बंदर मंत्री आणि जे महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डाचे अध्यक्ष आहेत आदरणीय नितेशजी राणे यांच्या संकल्पनेतनं आणि त्यांच्याच प्रयत्नातनं हे सुरू आहे. आणि हे काम त्यांच्या इच्छेनुसार की हे लवकरात लवकर व्हावं आणि ह्या कामात कुठलाही अडथळा येऊ नये अशी त्यांची इच्छा आहे. त्याच्यामुळे हे काम युद्ध पातळीवर सुरू आहे आणि सध्या हे काम 8 दिवसापूर्वी सुरू झालेलं आहे आणि 8 दिवसामध्ये जी प्रगती कामाची आहे ती खूप म्हणजे वाखाणण्याजोगी प्रगती आहे. कारण ते जेट्टीला अटॅच करून फ्लोटिंग जे आहे ते पांटून्स, जे पांटून्स लागतात ते पांटून्स लावण्याचं काम सध्या सुरू आहे. त्याचं जे कन्स्ट्रक्शन आहे 4 ते 6 पिलर उभं करण्याचं काम सध्या सुरू आहे. मोठ्या मशिनरी आलेल्या आहेत आणि त्या आज रोजीपर्यंत पिलर टाकण्याचं पायलिंगचं काम पूर्ण झालेलं आहे आणि लवकरच साधारणपणे एक 10 ते 15 दिवसामध्ये पांटून्स लागण्याची शक्यता आहे. साधारणपणे 15 तारीखला ह्याची टेस्ट ड्राईव्ह होईल. 15 तारीखला टेस्ट ड्राईव्ह यशस्वी झाल्यानंतर म्हणजे ही भाऊच्या धक्क्यावरनं 15 तारीखला सुटणार आहे बोट आणि ती डायरेक्ट विजयदुर्गला मध्ये एखाद दुसरं बंदर करून येणार आहे. मध्ये काय फारशी अशी जास्त बंदरं नाही आहेत आणि पुढे गोवा वगैरे हा हे ठेवलेलंच नाही आहे, म्हणजे इश्यू ठेवलेला नाही आहे. फक्त कोकणवासियांसाठी ही बोट माननीय नितेशजी राणे यांच्या प्रयत्नातनं ही सुरू होते. तर हा जो विषय आहे 15 तारीखला ती टेस्ट ड्राईव्ह झाल्यानंतर साधारणपणे एक चतुर्थीच्या आधी 2 ते 3 दिवस आधीपासून ही बोट सुरू होणार आहे आणि त्याचं जे बुकिंग आहे ते बुकिंग हे 15 तारीखची टेस्ट ड्राईव्ह झाल्यानंतर ओपन होणार आहे ऑनलाईन आणि साधारणपणे अप्पर डेक असणार आहे त्या बोटीला, अप्पर डेक आहे, त्याच्यावर केबिन आहेत आणि लोअर डेक, लोअर डेक म्हणजे जनरल प्रवासी आणि बोट गाड्या असतात, कार्स, त्या साधारण 150 कार्स आणि गाड्या फोर व्हीलरात बसू शकतात. त्यांचं भाडं साधारणपणे 1,500 ते 2,000 रुपये असेल भाडं कारचं. आणि सर्वसामान्यांना परवडेल असं लोअर डेकचं भाडं आहे, साधारणपणे 600 ते 1000 रुपये भाडं आहे. आणि अप्पर डेकचं साधारणपणे 2,000 रुपये वगैरे असेल. आणि केबिनचं वगैरे भाडं 2.5 ते 3,500पर्यंत ते भाडं असू शकतं.
पेडणे तालुक्यातील धारगळ येथील मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर झालेल्या भीषण अपघातात नेरुल येथील 20 वर्षांच्या तरुणाचा एसटीखाली चिरडून जीव गेलाय. सुदीप पैकर असे या तरुणाचं नाव आहे. हा तरुण 30 जुलैला दुपारी दुचाकीनं धारगळहून परवरीच्या दिशेनं येत होता. दोन खांब इथं कोल्हापूरहून पणजीच्या दिशेनं निघालेल्या हिरकणी एसटीनं त्याला त्याच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेनं तो उसळून रस्त्यावर आपटला आणि त्याच एसटीच्या चाकाखाली चिरडला. या अपघातामुळे महामार्गावरील वाहतुकीची कोंडी झाली होती. घटनेनंतर स्थानिकांनी पोलिसांना पाचारण केलं. काही वेळातच स्थानिक पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी वाहतूक सुरळीत केली. तसंच घटनेचा पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी गोमेकोत पाठवून दिला. दरम्यान हा तरुण दुचाकी चालवताना मोबाईलवर बोलत होता असा दावा उपस्थितांनी केला. या प्रकरणी पोलिसांनी एसटी चालकाची चौकशी सुरू केली असून सीसीटीव्ही फुटेज तपासलं जात आहे.
नंबर बिंबर काय ना बसी आनी हे बसकार भायरसून येतात आनी रपारप चलयतात. ते सिग्नल बिग्नल तोडून येयला तो आनी पळोवना तेणें आनी तेका टायरा पोंदा चिड्डोन गेला तो.
आनी आमचो भुरगो केन्ना फास्ट गाडी ती चलयत ना.
आनी तो आनी लागच्या लागीं हांगा सिग्नल आहा, हांगा लागींच सिग्नल आहा, तरी तो तेका सायड मारून येयला.
लायफान केन्ना फास्ट चलयत ना तो.
हा, हे नंबरूय ना गाडयेक आनी गाडी पळय कितें जालें की हालत गाडी.
गंधारेश्वर रेल्वे ब्रिजवरून वाशिष्ठी नदीत उडी मारून एका तरुण विवाहित दाम्पत्यानं आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना बुधवारी 30 जुलैला दुपारी घडली. या घटनेमुळे चिपळूण परिसरात खळबळ उडाली आहे. एनडीआरएफच्या जवानांकडून दोघांचा शोध घेण्याचं काम सुरू आहे अशी माहिती आहे. अधिक माहितीनुसार अश्विनी निलेश आहिरे आणि तिचा पती निलेश आहिरे सध्या चिपळूण तालुक्यातील पाग येथील रहिवासी असून मूळ गाव धुळे जिल्ह्यात आहे. दुपारी दोघांनी रेल्वे स्टेशनकडे जाणाऱ्या गंधारेश्वर ब्रिजवरून एकत्रितपणे वाशिष्ठी नदीत उडी मारली.
गंधारेश्वर पुलावर या दाम्पत्याची दुचाकी आढळून आली. प्राथमिक माहितीनुसार कौटुंबिक आणि वैयक्तिक कारणामुळे हे पाऊल उचललं असल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. घटनेची माहिती मिळताच चिपळूण शहर पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. तसेच प्रांताधिकारी आकाश लिगाडे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजेंद्र कुमार राजमाने, तहसीलदार प्रवीण लोकरे यांनी घटनास्थळी भेट देऊन आढावा घेतला. तात्काळ NDRF यांना पाचारण करण्यात आलंय. दोघांचा मृतदेह शोधण्यासाठी नदीत कसोशीनं शोध सुरू आहे. या घटनेमुळे गंधारेश्वर परिसरात नागरिकांनी गर्दी केली होती. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी नियंत्रण मिळवत शोध कार्यासाठी नदीकाठ सील केलाय. सायंकाळी उशिरापर्यंत दोघांचा शोध सुरू होता, मात्र त्यांचा ठाव ठिकाणा लागलेला नव्हता. दरम्यान अश्विनी आणि निलेश यांचं काही दिवसांपूर्वीच लग्न झालं होतं, अशी माहिती शेजाऱ्यांकडून समजते. दोघेही काही दिवसांपासून पाग इथं भाड्यानं वास्तव्यास होते. आत्महत्येचं नेमकं कारण आणि पार्श्वभूमी काय होती याचा तपास पुढील काही तासात स्पष्ट होण्याची शक्यता आहे. तुतारी एक्सप्रेस कणकवली स्थानकावर येण्याची वेळ झालेली असतानाच तिकीट रांगेत पुढे जाण्याचा प्रयत्न करताना दोन तरुणांमध्ये चांगलीच हाणामारी झाली. ही घटना मंगळवारी घडली. मंगळवारी नागपंचमी असल्यानं तुतारी एक्सप्रेसमधून मुंबईला जाणारे प्रवासी मोठ्या संख्येनं कणकवली रेल्वे स्थानकावर होते. परिणामी तिकीट काउंटर समोरही मोठी रांग लागली होती. याच रांगेमध्ये पुढे जाण्याचा प्रयत्न एका तरुणानं केला. याचाच दुसऱ्या तरुणाला राग आला. याचाच परिणाम हाणामारीत झाला. परिणामी रेल्वे स्थानकावरील वातावरण काहीसं तणावग्रस्त झालं. पुढे रेल्वे सुरक्षा बलाच्या कर्मचाऱ्यांनी धाव घेऊन मारामारी सोडवली. रस्त्यावर खड्डे पडले की खड्डे बुजवण्यासाठी शासनाची वाट पाहिली जाते. या खड्ड्यांवर शासनाचं लक्ष जावं यासाठी आंदोलनं केली जातात. मात्र असं कोणतंही पाऊल न उचलता कसाल बाजारपेठ इथं कसाल मालवण रस्त्यावर पडलेला खड्डा येथील हॉटेल मालक सतीश गावडे, अमोल गावडे यांसह बाजारपेठेतील काही जागरूक नागरिकांनी बुजवलाय. या नागरिकांच्या कृतीचं कौतुक होत आहे.
पावसाळा आला की रस्त्यावर खड्डे पडणं हे नेहमीच आहे. कसाल बाजारपेठेमध्ये असाच खड्डे या रस्त्यावर पडलेले आहेत. कसाल मालवण या रस्त्यावर कसाल बाजारपेठेमध्ये खड्डे पडलेले आहेत. मात्र बऱ्याच वेळा असं असतं की खड्डे पडले की ते शासनाने बुजवावेत त्यासाठी सगळे प्रयत्न करत असतात आणि तसेच त्याचीच वाट बघत असतात. त्यामुळे असे असलेले खड्डे बऱ्याच जणांचे जीवही घेत असतात. या कसाल बाजारपेठमध्ये हा इथे पडलेला खड्डा आहे आणि एवढा मोठा खड्डा होता की हा खड्डा बऱ्याच जणांना, बऱ्याच मोटरसायकल चालकांना या ठिकाणी पाडून घालत होता. मात्र इथेच असलेले सगळे ग्रामस्थ आणि बाजारपेठेतील लोक हे काही इथे एकत्र आले. इथे गावडे म्हणून आहे, संगम हॉटेल आहे, या संगम हॉटेलचे मालक आणि आजूबाजूचे काही लोक यांनी इथे जमा झाले आणि हेच खड्डे त्यांनी पूर्ण भर. आपण पाहू शकतोय की बाजारपेठेमध्ये ही कसाल बाजारपेठ आहे आणि या कसाल बाजारपेठमध्ये ही पडलेले मोठे खड्डे होते. मात्र या खड्ड्यामध्ये दगड वगैरे घालून हे खड्डे बुजवण्याचा प्रयत्न म्हणजे बुजवत आहेत. हे सर्व इथले स्थानिक बाजारपेठेतील ग्रामस्थ करत आहेत, आपल्याला दिसून येतील. खरं म्हणजे खड्डे पडल्यानंतर ते बुजवावेत यासाठी बांधकाम विभागाची वाट आणि शासनाची वाट सगळे बघत असतात. मात्र कसालमध्ये बाजारपेठेत पडलेले खड्डे बुजवून नवीन आदर्श या कसाल बाजारपेठेतील ग्रामस्थांनी सगळ्यांसमोर आणून ठेवला आहे. कोकण सादसाठी लहू महाडेश्वर, कसाल.
वेंगुर्ला तालुक्यातील मातोंड इथं बाबा रेडकर यांच्या घरामधील एका अडगळीच्या खोलीत त्यांना सापाचं एक पिल्लू आढळून आलं. लगेच बाजूला आणखीन एक पिल्लू आढळून आलं. त्यांनी तात्काळ तुळस येथील सर्पमित्र महेश राऊळ यांना संपर्क करत सापांची माहिती दिली. महेश राऊळ यांनी तातडीनं तिथं पोहोचत ती पिल्लं रेस्क्यू करून आणखीन आजूबाजूला बघितल्यावर त्यांना एक एक करत तब्बल 11 पिल्लं रेस्क्यू केले. त्यांनी त्या घरातील सर्वांना मार्गदर्शन करत धीर दिला आणि ती पिल्लं नानेटी या जातीची असून बिनविषारी असल्याचं सांगितलं. आपण त्यांना न मारता संपर्क करून जीवनदान दिल्याबद्दल त्यांचे आभारही मानले. त्यांनी ही बातमी वन विभागालाही कळवली. महेश राऊळ यांनी त्या पिल्लांना सुरक्षितपणे नैसर्गिक अधिवासात सोडून दिलं.
महेश राऊळ हे पंचक्रोशीत सर्पमित्र आणि रक्तमित्र म्हणून प्रसिद्ध आहेत. ते रात्री अपरात्री कोणाच्याही घरात साप आला आणि कॉल आल्यावर लगेच त्या ठिकाणी पोहोचतात. त्यांनी आजवर केलेल्या सर्प बचाव जनजागृतीचा परिणामाचं स्वरूप म्हणून लोक आता सापांना न मारता जीवनदान देण्यासाठी प्रवृत्त होत आहेत. ही बाब समाधानकारक आहे.
नमस्कार, मी सर्पमित्र महेश राऊळ. आज आम्ही आहोत मातोंड मिरिस्तेवाडी ना, मिरिस्तेवाडी इथे आहेत. बाबा रेडकर यांचं हे घर आहे. त्यांच्या घराच्या पाठी एक पडवी आहे, बंद आहे, म्हणजे कधीतरी काम असतं तेव्हा जातात ते. आज सकाळी जेव्हा सॉरी आता दुपार ना, दुपारी जेव्हा ती गेली तिथे तेव्हा त्यांना एक ना हे बघा, इथे दाखव, हे बघा, एक छोटंसं पिल्लू त्यांना दिसलं. त्यानंतर परत दुसऱ्या बाजूला एक घरातच कोपऱ्यात एक दिसलं आणि त्यानंतर मग त्यांनी मला फोन केला की असं असं आहे. ती घाबरलेली होती. मी लगेच आलो, तिथे बघितलं तर एक छोटं म्हणजे आत्ताच अंड्यातून बाहेर पडलेलं हे बिनविषारी नानाट्या जातीचं पिल्लू आहे. तर मी 2 रेस्क्यू केले आणि मला संशय आला म्हणून आजूबाजूला बघितलं तर मला एक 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 करता करता हे 11 पिल्लं, हे बघा, ही नानाट्या जातीची बिनविषारी 11 पिल्लं आढळून आली. आज मातोंड गावात मिरिस्तेवाडी बाबा रेडकर यांच्या घरात ही 11 पिल्लं आढळून आलेली आहेत बिनविषारी. आता लगेचच मी वनविभागाला फोन करणार आणि त्यांना आता मी जो रेस्क्यू केलेले आहे त्यांना लगेचच्या लगेच सुरक्षितरित्या रेस्क्यू करणार आहेत. आज त्यांच्या घरात कधीतरी अडचणीच्या ठिकाणी साप सुरक्षित जिथे वाटतं तिथे येऊन अंडी घालतात. काही साप पिल्लं घालतात डायरेक्ट, काही साप अंडी घालतात. त्यामुळे अशी जर तुमच्या घरात कुठेतरी असे आढळून आलं अंडे वगैरे तर ती कुठेतरी फेकू नका किंवा असे कोणतरी पिल्लं दिसली तर तुम्ही त्याला मारू नका. डायरेक्ट सर्पमित्र जे तुमच्या जवळ कोण असतील सर्पमित्र त्यांना फोन करा. ते तुम्हाला माहीत नसतं आणि विषारी आहेत बिनविषारी आहेत. साप हे सगळे विषारी नसतात. आपल्याकडे मुख्य 4च साप विषारी असतात, बाकीचे सगळे साप बिनविषारी असतात आणि आपल्या ते अन्न साखळीचा एक भाग आहे. साप मारणं ही खूप मोठी चूक आहे. साप खरं तर <clears throat> आपला खूप म्हणजे आपण मित्र ज्यांना म्हणतो, सापामुळे आपला खूप फायदा होत असतो. आपल्या घरात उंदीर असतात, झुरळी असतात, इतर उपद्रवी किटाणू असतात, त्यांना ते खाण्यासाठी आलेले असतात खरं तर. आणि त्यांना जर सुरक्षित वाटलं कुठेतरी तर तिथे येऊन ते अंडी घालतात आणि अंड्यातून ही पिल्लं बाहेर पडतात. या अंड्यांना 2 महिने तरी लागतात पिल्लं द्यायला. ते कुठेतरी त्यांना सुरक्षितरित्या मे महिन्याच्या किंवा असं काहीतरी आणून अंडी घातली असेल आणि ती मादी गेली असेल. साप पुन्हा राहत नाही. क्वचित काही साप किंग कोबरा म्हणा किंवा एखादा अजगर किंवा क्वचित आपला इंडियन स्पेक्टिकल कोबरा आपल्या अंडी उबवतो तिथेच राहतो, पण बाकीचे साप अंडी घालतात आणि चालू पडतात. तर ही अंडी सुरक्षितरित्या बाहेर आलेली आहेत. आता त्यांना हे बघा सगळे पिल्लं व्यवस्थित आहेत.
धडधाकट आहेत म्हणायला हरकत नाही. आणि त्यांना आता आपण लगेचच निसर्गाच्या सानिध्यात आपण त्यांना रिलीज करणार आहोत. मी या मॅडमांचे धन्यवाद मानतो की त्यांनी त्या सापाला मारलं नाही आणि मला बोलवून त्या सापांना एक जीवनदान दिलेलं आहे. खरोखर तुम्हाला एक पुण्य लागेल. ही पिल्लं आपण सुरक्षितरित्या नैसर्गिक अधिवासात सोडणार आहोत.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. सिंधुदुर्गात सागरी रोरो सेवा सुरू होणार. एसटी खाली चिरडून तरुणाचा जीव गेला आणि बीचवरून उडी मारत नवदाम्पत्यानं जीवन संपवलं. बातमीपत्रात वेळ झाली येथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महाचॅनल kokansaad Live. धन्यवाद.